नमस्कार, मी नीला जितू सोनावणे. भारतीय जनता पार्टीने माझ्यावर ही कामगिरी सोपवली आहे आणि त्यांनी जी जबाबदारी दिली आहे ती मी नक्कीच, ती संधी जी मिळालेली आहे ती मी नक्कीच पूर्ण करेन. मी धारावीतलीच मुलगी आहे. धारावीतच माझं शिक्षण आणि धारावीतच माझं सासर आणि या ठिकाणी माझं मी शिक्षिका म्हणून सुद्धा भरपूर काम केलेलं आहे. मी डिलाइट क्लासमध्ये 12 वर्ष त्या ठिकाणी बरीच म्हणजे मराठी मुलं असं नाही की महाराष्ट्रीयनच होते असं काही नाही, त्या ठिकाणी अनेक धर्माच्या मुलांना मी शिकवलेलं आहे. तिथे कुठलाही भेदभाव केलेला नाही आहे की हा या धर्माचा आहे की तो त्या धर्माचा आहे, असं काहीच नाही केलेलं आहे. सगळ्यांना बरोबर मी शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आणि आता सध्या मी DS high school या ठिकाणी शिवशिक्षण संस्था या शाळेमध्ये कार्यरत आहे. तिकडे सुद्धा अनेक धर्माची मुलं येतात. तर मोदी सरकारचे आपले सन्माननीय नरेंद्रजी आहे यांनी सबका साथ सबका विकास या गोष्टीचाच त्यांनी अवलंब केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि आपली महायुती जी आहे त्यांनी मला जी जबाबदारी पूर्ण करायला सांगितलेली आहे त्यानुसार मी हे काम करणार आहे. आणि या ठिकाणी धारावीच्या 186 या भागामध्ये मी उमेदवारी लढवत आहे. या ठिकाणी अनेक धर्माचे लोक या ठिकाणी राहतात, महाराष्ट्रीयन लोक आहेत, हिंदू मुस्लिम, या ठिकाणी कुठलाही या ठिकाणी धर्म आपल्याला बघायचा नाही आहे, आपल्याला विकास करायचा आहे. तर धारावीमध्ये अनेक तक्रारी आहेत लोकांच्या. तसं पाहिलं तर या ठिकाणी घरोघरी आम्ही जाऊन बघितलं की घराच्या समोर गटारं वाहत आहेत, तुडुंब भरलेले गटार आहेत, जागोजागी कचऱ्याचे ढीग आहेत, लोकांना अस्वच्छ पाणी मिळत आहे. या प्राथमिक ज्या गरजा आहेत या ठिकाणी त्या गरजांवर मला आधी काम करायचं आहे. आत्ताच अमितजी साटम यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या धारावीकरांना. तो प्रकल्प तर आहेच आणि त्या प्रकल्पानुसार आपण काम करणारच आहोत, पण त्याआधी लोकांच्या ज्या काही प्राथमिक गरजा आहेत की आता सध्या त्यांच्याकडे एक 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहणारी ही जनता आहे, त्यांच्याकडे घरामध्ये शौचालय नाही आहे, छोटी छोट्या या ठिकाणी गल्ल्या आहेत आणि त्या ठिकाणी गटार आहेत, उघडी गटार आहेत, त्यातून वाहणारं सांडपाणी त्यांच्या घरासमोर आलेलं असतं, मुलं त्यातच खेळत असतात, त्यांना मैदानंसुद्धा नाही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आधी त्यांच्या या तक्रारी दूर करणं हे काम मी हाती घेणार आहे. तुम्ही जर धारावीमध्ये बघितलात तर रस्त्यावर तुम्हाला कचरा पडलेला दिसतो, त्यामुळे धारावीचं नाव या ठिकाणी बदनाम झालेलं आहे की धारावी गलिच्छ आहे, घाण आहे. तर ही गोष्ट जी आहे ती आधी मला सुधारायची आहे. तर आपल्या या पार्टीने जी जबाबदारी दिलेली आहे की नगरसेवक म्हणून मला निवडून यायचं आहे या ठिकाणी, तर ही खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी की आतापर्यंत 25 वर्ष मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. एक प्रकारे ते समाजसेवाच होती की समाजाच्या अनेक घटकांना म्हणजे तळागाळातल्या मुलांना सुद्धा शिकवण्याचं मी काम या ठिकाणी केलेलं आहे. एक शिक्षिका म्हणून समाजसेवा माझ्या हातून घडलेलीच आहे, पण आज राजकारणात येऊन मला ही जी संधी दिलेली आहे ती लोकांपर्यंत पोहोचण्याची, नागरिकांच्या तक्रारी दूर करण्याची, त्यांना एक चांगलं आयुष्य, म्हणजे या ठिकाणी आरोग्याच्या अनेक समस्या आहेत आणि धारावीच्या भागामध्ये एक हॉस्पिटल नाही आहे की जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी तात्काळ पोहोचता येईल. आणि मुलांच्या शिक्षणासाठी तर मला करायचंच आहे, या ठिकाणी बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, ती गोष्ट सुद्धा आहे. आणि आरोग्यविषयक महिलांचं सक्षमीकरण या ठिकाणी बघितलं तुम्ही तर अनेक महिला कष्टकरी या ठिकाणी आहेत. प्रत्येक महिला तुम्हाला दिसेल की या ठिकाणी काही ना काही उद्योगधंदा करते, काही ना काही अंगणवाडीत जाणाऱ्या आहेत, अनेक गोष्टी त्या करत असतात. मग त्यांनाही आर्थिक पाठबळ दिल्याने त्या सुद्धा खूप पुढे जातील, यासाठी सुद्धा कार्य करायचं आहे मला. आणि शाळेत असताना आम्ही नवभारत साक्षरता हा केंद्राने सुरू केलेला जो अभियान आहे, धारावीच्या भागामध्ये बघितलं तर अनेक या ठिकाणी निरक्षर लोक तुम्हाला दिसतील, तर त्यांनाही शिकता यावे. आणि आत्ताच आम्ही जो प्रकल्प घेतला होता नवभारत साक्षरता, त्यामध्ये आम्ही एका 70 वर्षाच्या महिलेला शिकवलेलं आहे. तर लिहिता वाचता यावं, त्यांना अनेक गोष्टी कळाव्यात, कारण अनेक गोष्टींमुळे त्यांची फसवणूक केली जाते महिलांची. तर त्यांना बँकेत कसे व्यवहार करावे, मोबाईलचे ॲप जे आहेत ते कसे डाउनलोड करायचे, काय त्याच्यामधल्या कोणत्या गोष्टी करायच्या. आणि सरकारने भरपूर योजना आखलेल्या आहेत महिलांसाठी, ते माहीतच नाही आहे कित्येक जणांना, तर त्या योजना त्या महिलांपर्यंत पोहोचाव्यात या दृष्टीने सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. आणि प्रत्येक मुलगा या ठिकाणी म्हणजे प्रत्येक मुलगी, मुलं जे आहेत धारावीची ती शिकून मोठ्या पदावर जातील या दृष्टीने सुद्धा मला प्रयत्न करायचा आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये भरपूर काम केलेलं आहे, तर आज मला या ठिकाणी धारावीमध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे. धारावीत तर अनेक तक्रारी आहेत लोकांच्या, अनेक समस्या आहेत, तर आतापर्यंत जी सत्ता होती त्यांनी कधीच यांना चान्स दिलेला नाही आहे की ह्यांनी सुद्धा सुधारावं, कारण त्यांचं हे वोटर बँक आहे धारावी म्हणजे, आणि त्यांना वाटतच नाही आहे कधी धारावी सुधारली पाहिजे आणि धारावीमध्ये लोकांना एक चांगलं राहणीमान मिळावं, चांगलं आयुष्य जगावं त्यांनी. आता सुद्धा त्यांना विरोध केला जातो. या ठिकाणी जो प्रकल्प आणला गेलेला आहे त्याला ते विरोध करतायत, कारण त्यांची इच्छाच नाही आहे की धारावीतल्या लोकांनी सुधारलं पाहिजे. आजूबाजूची परिस्थिती बघितला तर खूप सुधारलेली आहे. तुम्ही एक 5 मिनिटाच्या अंतरावर गेलात तर तुम्हाला असं वाटेल हे कुठे आलो आपण, BKC, आणि त्याच्या आतमध्ये थोडंसं आल्यानंतर तुम्हाला हे सगळं वातावरण या ठिकाणी दिसेल. कारण मी सुद्धा या ठिकाणी राहिलेली आहे. आम्ही कधी शाळेत कॉलेजमध्ये असताना सुद्धा कधी लोकांना सांगितलं की आम्ही धारावीमध्ये राहतो तर त्यांचा दृष्टिकोन बदललेला असायचा. तर आता यापुढे मला असं करायचं नाही आहे. धारावीतल्या नागरिकांसाठी त्यांना अभिमानाने वाटलं पाहिजे की आम्ही धारावीत राहतो, हे लोकांना सांगणं त्यांना अभिमान वाटला पाहिजे, कारण ही मध्य मुंबई आहे या ठिकाणी आणि हा धारावीचा जर विकास झाला तर खरोखर लोकांना फार बरं वाटेल आणि म्हणून मला त्यांच्यासाठी हे कार्य करायचं आहे. धारावीमध्ये आपण सगळे भारतीय आहोत, इथे जाती धर्म असं काहीच नाही आहे आणि आपले सन्माननीय नरेंद्रजी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की इथे जात धर्म काही नाही, आपण भारतीय आहोत, सबका साथ सबका विकास हाच त्यांनी नारा दिलेला आहे. आणि त्यानुसार पूर्वीच्या काळामध्ये बघितलं तर तुम्ही काँग्रेसने या एक समाजाला धर्माच्या नावाखाली त्यांनी चिरडलंय खरं तर, आणि आता त्यांनाही कळलंय की आता आपले नरेंद्रजी आल्यापासून आपण सुद्धा सुरक्षित आहोत, तर त्यांनाही कुठेतरी वाटायला लागलंय की आपण भारतीय आहोत. आणि म्हणून या ठिकाणी जाती धर्म असं नाही आहे, या ठिकाणी धर्माच्या नावाखाली एक वेगळा रंग या ठिकाणी दाखवला जातो. मी एक शिक्षिका म्हणून कधीच जातीभेद मानलेला नाही आहे मुलांना शिकवताना. माझ्या हाताखाली भरपूर मुलं शिकलेली आहेत, ती हिंदू असू दे नाही तर मुस्लिम असू दे नाही तर ख्रिश्चन असू दे, सगळ्या मुलांना मी समान शिकवलेलं आहे. या ठिकाणी जाती धर्म नव्हता तर इथे राजकारणामध्ये आपण कशाला जाती धर्माचा विचार केला पाहिजे. तर मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी या ठिकाणी मी घेतलेली आहे आणि 15 तारखेला 5 नंबर कमळावरती सगळ्यांनी मोहर लावून म्हणजे निवडणूक या ठिकाणी मला निवडून द्यायचं आहे. आणि माझे नागरिक तर माझ्यासोबत आहेतच, धारावीकरांना सुद्धा कळून चुकलेलं आहे की आता परिवर्तन झालंच पाहिजे, बदल घडलाच पाहिजे. तेही वैतागले आहेत या सगळ्या गोष्टीला आणि त्यामुळे त्यांनाही कुठे वाटायला लागले की आता आपल्या केंद्रामध्ये BJP आहे, महाराष्ट्रामध्ये BJP आहे आणि धारावीत BJP आली तर आपलं सगळं छान होणार आहे आणि या नवनिर्माणाची चाहूल त्यांनाही कुठेतरी जाणवायला लागलेली आहे. आणि म्हणून माझे नागरिक धारावीकर माझ्या सोबत आहे आणि नक्कीच मलाही असं वाटतं की या 16 तारखेला जो रिझल्ट लागणार आहे तो आपल्या बाजूनेच लागणार.